हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत आलू मटर टिक्की किंवा मग कटलेट त्याला असंही म्हणू शकता. खूप सुंदर, साधी, सोपी, नाश्त्यासाठी अतिशय बेस्ट अशी रेसिपी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी साहित्य घेतलेलं आहे. खूप कमी साहित्य लागतं. दोन तीन बटाटे मी मॅ व्यवस्थित उकडवून घेतलेले आहे साल काढून. मटाराही घेतलेले आहे, तेही व्यवस्थित थोडेसे बॉईल करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी मटार टाकलेले आहे बाउलमध्ये. आता यामध्ये लाल तिखट लाल तिखट टाकण्याआधी मी छान व्यवस्थित मॅश करून घेत आहे. एकदम हलक्या हाताने या ठिकाणी व्यवस्थित मॅश करून घेऊया. खूप छान आणि मुलांना तर फार आवडेल अशी आलू टिक्की आणि खूप झटपट दहा ते पंधरा मिनिटात इझी पटकन तयार होणारी रेसिपी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. वाव, खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी व्यवस्थित मॅश करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. या ठिकाणी मी लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर हळद आणि गरम मसाला, त्यानंतर यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी, चाट मसाला. या ठिकाणी मी एव्हरेस्टचा चाट मसाला वापरलेला आहे. चाट मसाला टाकल्यानंतर चव खूप छान लागते. चाट मसाला मला आवडतो, त्यामुळे थोडा मी अजून एक्स्ट्रा टाकलेला आहे. या ठिकाणी चाट मसाला टाकल्यानंतर आपण हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण असं एकजीव करून.
मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.